पोलीस दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणारे पद कोणते? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशामध्ये पोलीस हे एक उच्च दर्जाची सेवा आहे. भारतामध्ये पोलीस अधिकारी म्हणून पोस्ट मिळवणे हे एक आव्हानात्मक काम आहे, कारण पोलीस दलात भरती होण्यासाठी उमेदवाराकडे प्रामुख्याने मानसिक आणि शारीरिक शक्ती असणे खूप आवश्यक आहे. ज्या उमेदवाराला देशाची, लोकांची सेवा किंवा गुन्हेगारी कमी करण्यासाठी उत्सुकता असते, त्यांच्यासाठी पोलीस हा एक सर्वोत्तम पेशा आहे. पोलीस या पदावर काम करत असताना कित्येक वेळा मोठमोठ्या संकटांचा सामना करावा लागत असतो. मात्र तुम्हाला कधी ना कधी असा प्रश्न पडला असेल की पोलीस दलातील सर्वोच्च अधिकाऱ्याला किती पगार असेल? अशातच आज आपण पोलीस दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या 5 पदांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 5, ASP. Police दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या पदांमध्ये ASP हे पद 5व्या क्रमांकावर आहे. ASP म्हणजेच असिस्टंट सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, ज्याला सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून ओळखले जाते, ज्यांच्या खांद्यावर 2 स्टार आणि त्यांच्या खाली IPS असे लिहिलेले असते. UPSC परीक्षेमार्फत पास झालेल्या उमेदवाराला ASP हे पद दिले जाते, ज्या ठिकाणी अनेक सुखसुविधांबरोबर चांगला पगारही दिला जातो. यामध्ये बंगला, गाडी, नोकर चाकर अशा अन्य सुविधाही दिल्या जातात. जर यांच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर यांना प्रत्येक महिन्याला 58,000 ते 65,000 रुपयांपर्यंत पगार दिला जातो. Number 4, SP. Police दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या पदांमध्ये SP हे पद चौथ्या क्रमांकावर आहे. SP म्हणजेच सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, ज्याला आपण पोलीस अधीक्षक म्हणून ओळखतो, ज्यांच्या खांद्यावर एक अशोक स्तंभ व एक स्टार आणि त्याच्या खाली IPS असे लिहिलेले असते. SPच्या अंतर्गत संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस येत असतात, म्हणजेच जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनवर SPचा आदेश लागू होतो. जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मोठमोठ्या गुन्ह्यांना SPला तोंड द्यावे लागते. यांनाही अनेक सुखसुविधांबरोबर चांगला पगार दिला जातो. यामध्येही बंगला, गाडी, नोकर चाकर अशा अनेक सुविधा दिल्या जातात. जर यांच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर यांना प्रत्येक महिन्याला 70 ते 80 हजार रुपयांपर्यंत पगार दिला जातो. UPSC परीक्षा पास करून ASP हे पद मिळाल्यानंतर प्रमोशन घेऊन SP बनता येते. Number 3, SSP. Police दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या पदांमध्ये SSP हे पद तिसऱ्या क्रमांकावर आहे. SSP म्हणजेच सिनियर सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, ज्याला आपण वरिष्ठ पोलीस अधीक्षक म्हणून ओळखतो, ज्यांच्या खांद्यावर एक अशोक स्तंभ, 2 स्टार आणि त्याच्या खाली IPS असे लिहिलेले असते. SSPचे पद हे SP पेक्षा वरिष्ठ असते. SSP हे मोठ्या आणि शहरी जिल्ह्यांना हाताळत असतात. पोलीस कॉन्स्टेबल पासून ते ASP पर्यंत सर्वजण त्यांच्या अंडर काम करतात. यांनाही अनेक सुखसुविधांबरोबर चांगला पगार दिला जातो. SSP यांच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर यांना प्रत्येक महिन्याला 85,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत पगार दिला जातो. पोलीस विभागात SSP हे पद फक्त प्रमोशनद्वारेच मिळवले जाऊ शकते. Number 2, DIG. Police दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या पदांमध्ये DIG हे पद दुसऱ्या क्रमांकावर येते.
DIG म्हणजेच Deputy Inspector General of Police, ज्याला आपण पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून ओळखतो, ज्यांच्या खांद्यावर एक अशोक स्तंभ, 3 स्टार आणि त्याच्या खाली IPS असे लिहिलेले असते. यांच्या अंतर्गत 7 ते 12 डिव्हिजन येत असतात आणि एका सब डिव्हिजनमध्ये 3 ते 5 जिल्हे असतात. यावरून आपण अंदाज लावू शकतो की ते किती मोठ्या क्षेत्रावर काम करत असतील. SP आणि SSP हे DIGच्या अंतर्गत काम पाहत असतात. यांनाही अनेक सुखसुविधांबरोबर चांगला पगार दिला जातो. DIG यांच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर यांना प्रत्येक महिन्याला 95,000 ते 1,30,000 रुपयांपर्यंत पगार दिला जातो. पोलीस विभागात DIG हे पद फक्त प्रमोशनद्वारेच मिळवले जाऊ शकते. नंबर 1, DGP. Police दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या पदांमध्ये DGP हे पद पहिल्या क्रमांकावर येते. DGP म्हणजेच डिरेक्टर जनरल ऑफ पोलीस, ज्यांना आपण पोलीस महासंचालक म्हणून ओळखतो. DGP हे राज्यातील सर्वात मोठे पोलीस अधिकारी पद असते, ज्यांच्या खांद्यावर एक अशोक स्तंभ, त्यानंतर क्रॉस असलेली तलवार आणि सगळ्यात शेवटी IPSचा बॅच असतो. संपूर्ण राज्यातील DGP, SSP, SP हे यांच्या अंतर्गत काम पाहत असतात. राज्यातील सर्वात मोठे पोलीस पद म्हणून ओळखले जाणारे DGP या पदावर अनेक सुखसुविधांबरोबर चांगला पगार दिला जातो. DGP यांच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर यांना प्रत्येक महिन्याला 1,45,000 ते 1,80,000 रुपयांपर्यंत पगार दिला जातो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस दलामध्ये सर्वात जास्त पगार घेणाऱ्या 5 पदांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी तुमचे आवडते पद कोणते आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.